नमस्कार मैत्रिणींनो, प्रियंकाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. सणसूद जवळ आला की टेन्शन यायला लागतं की सणाच्या दिवशी स्वयंपाक काय बनवायचा, तसेच कोणते पदार्थ बनवायचे व किती वेळेत बनवायचे. आता अक्षय तृतीया जवळ आली आहे तेव्हा कोणी आमरस पोळी बनवते किंवा कोण कोण आमरस पुरी बनवते. मी आज तुम्हाला कमी वेळेत होणारी आमरस पुरी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. तसेच आंब्याच्या दिवसामध्ये सतत गोड गोड खाऊन डायबिटीज असणाऱ्यांना शुगरचा प्रॉब्लेम होतो. यावर सोल्युशन म्हणून मी आज जो आमरस बनवणार आहे त्यामध्ये मी आज गुळाचा वापर करणार आहे. चला तर मग वेळ न घालविता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी येथे पुरीसाठी कणिक मळून घेत आहे. त्यासाठी मी येथे साधारण 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता त्यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे मी रवा घातलेला आहे. तसेच चवीपुरते मीठ घालून मी 2 चमचे तेल घातलेले आहे. आता हे छान मळून घेऊया. पुरी बनवताना त्यामध्ये रवा घातल्यामुळे पुरी छान फुगते, तसेच तेल घातल्यामुळे पुरी जास्त तेलकट बनत नाही. बघा, मी थोडे थोडे पाणी घालून येथे कणिक मळून घेत आहे. बघा, इथे कणिक मळून झालेली आहे. त्याला तेल लावून मी झाकण ठेवत आहे, त्यामुळे त्यातील रवा चांगला फुगेल. पुऱ्याची कणिक भिजेपर्यंत इथे आमरस बनवून घेऊया. त्यासाठी मी येथे देवगड हापूस आंबे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी पाणी ओतून ते अशा प्रकारे चोळून चोळून स्वच्छ धुवून घेत आहे. बघा, इथे सर्व आंबे स्वच्छ धुवून झालेले आहेत. ते मी आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता या धुतलेल्या आंब्याची मी अशा प्रकारे साल काढून घेत आहे. अशा प्रकारे साल काढल्यामुळे सालीला जास्त गाभा राहत नाही. बघा, मी येथे सर्व आंब्यांची साल काढून घेतलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने आंब्याचा गाभा कोयीपासून वेगळा करून घेत आहे. आता एक मिक्सरचे भांडे घेऊन त्यामध्ये मी हा आंब्याचा सर्व गाभा घालून घेत आहे व झाकण लावून त्याला ब्लेंड करून घेत आहे. बघा, इथे मी हा ब्लेंड केलेला रस एका बाउलमध्ये काढून घेत आहे. किती घट्टसर रस बनला आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पातळ किंवा जास्त करू शकता. तसेच मी येथे मिक्सरमध्ये केल्यामुळे एकदम प्लेनसर बनलेला आहे. यामध्ये मी आता आंब्याच्या साली धुवून पाणी घातलेले आहे. बघा, इथे अशा प्रकारे घट्टसर रस बनलेला आहे. यामध्ये मी साधारण पाववाटी चिरून घेतलेला गूळ घालत आहे. येथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. तसेच साधारण 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे व चवीपुरते मीठ घातले आहे. हे आता छान मिक्स करून घेऊया. रसामध्ये वेलचीचा फ्लेवर हा खूप छान लागतो. तसेच यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर जायफळही घालू शकता. बघा, इथे गुळापासून बनवलेला आमरस तयार आहे. तो फ्रीजमध्ये ठेवल्यावर अजिबात काळा पडत नाही. आता आमरस थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. येथे आमरस तयार आहे. आता पुऱ्या बनवूया. त्यासाठी मी येथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. बघा, इथे कणिक ही छान भिजली गेलेली आहे. ती मी आता चुरून घेत आहे. कोणताही स्वयंपाक करताना तळणाची कामे हे शेवटीच करावी, म्हणजे ती गरम गरम खायला भेटतात. आता इथे कणिक छान चुरून झालेली आहे. मी त्याचे पुऱ्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. बघा, मी येथे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता मी त्याच्या पुऱ्या लाटून घेत आहे. त्यासाठी पोळपाटावर एक छोटासा गोळा घेऊन त्याला थोडेसे तेल लावून अशा प्रकारे हलक्या हाताने गोलसर पुरी लाटून घेतलेली आहे. आता येथे तेलही छान तापले गेलेले आहे. यामध्ये मी अशा प्रकारे पुरी सोडून घेत आहे. बघा, तेलात टाकता क्षणी पुरी छान टम्म फुगली गेलेली आहे. पुरी लाटल्या लाटल्या लगेच ती तळली की ती छान फुगते. तसेच रवा घातल्यामुळेही ती जास्त तेलकट बनत नाही. मी येथे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत.
बघा, येथे आमरस पुरी तयार आहे. किती पटकन तयार झालेली आहे. तसेच आमरसामध्ये गूळ घातल्यामुळे त्याची टेस्ट ही खूप छान लागते. तसेच साखरेपेक्षा गूळ हा पौष्टिक असतो, त्यामुळे मी आमरस बनवताना शक्यतो गुळाचा वापर करते. येथे आपली अक्षय तृतीया स्पेशल आमरस पुरी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.